यानंतर लगेच कुस्तीला आपले Vijay Dongre Solapur red costume versus Pawan Donor Nashik blue costume.
काय झालं?
पहिलवान तयार राहायचं.
अरबा सॉरी हरदास भगत कोण आहे नाशिक? अरे चल ना आतमध्ये. पार्थ आहे.
काल झालेल्या 57 किलो फ्रीस्टाईल कुस्ती स्पर्धेत तृतीय क्रमांकाचा मानकरी आहे सॉरी ओम वाघ. आपण माईकशी संपर्क साधायचा आहे. ओम वाघ आणि विशाल सुरवसे. ओम वाघ अहमदनगर, अहमदनगर टीम मॅनेजर नोंद घ्या, आपला खेळाडू माईकशी संपर्क साधण्यासाठी इथं पाठवून द्या.
चालू कुस्तीनंतर
ओम वाघ.
अरबाज पठाण जळगाव
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तृप्ती गुरव Kolhapur विजयी.
red costume, Omkar Kharmale Ahmednagar blue costume.
Vaishnavi Kumbhar Raigad लाल कास्टोम, तृप्ती तळेकर निळा कास्टोम.
पुनश्च एकदा क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि स्वर्गीय खाशाबा जाधव चषक कुस्तीगीर स्पर्धा आयोजन समिती आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्याद्वारे आयोजित
सरपंच म्हणून सुदर्शन कोटरे सांगली.
संपलेल्या कुस्तीमध्ये पार्थ कंधारे पुणे शहर विजयी.
स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24 मध्ये सर्व कुस्तीपटूंचं, सर्व पैलवान आणि त्यासोबतच उपस्थित सर्व क्रीडा प्रेमींचं मनपूर्वक शब्दांना आम्ही स्वागत.
अरबाज पठाण जळगाव रेड कास्टूम आहे का पहिला पुकार? ओंकार खरमाळे अहमदनगर ब्लू कास्टूम पहिला पुकार.
वैष्णवी कुंभार रायगड, वैष्णवी कुंभार.
संपलेल्या कुस्तीत लाल.